जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बाजरीची खिचडी.
बाजरी आहे, ह्याला आम्ही गिरणीमध्ये पॉलिश करून घेतलेलं आहे. ह्याला मिक्सरमध्ये करू शकता. ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचंय आणि ह्याला 2 ते 3 तास भिजून ठेवायचंय. 3 तास झालेले आहेत. आता याला कुकरमध्ये घालून घ्यायचंय. ज्या वाटीने आपण बाजरा घेतला होता त्या वाटीने 2.5 वाटी पाणी घालायचं ह्याच्यात. ह्याच्यात थोडीशी हरभरा डाळ टाकायची आहे, थोडीशी हळद पूड, थोडीशी जिरी, चवीनुसार मीठ. आता याला 5 ते 6 शिट्ट्या द्यायच्यात. ह्याला मिक्स करून घेतलेला. आता याला 5 ते 6 शिट्ट्या द्यायच्या आहेत. 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता याला बंद करून घेऊया. ही झाली आपली बाजरीची खिचडी तयार. तुम्ही याला फोडणी पण देऊ शकता, हे खूप छान लागतं.
पण टेस्ट तर बघतो. वाव, खूप यम्मी. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.